नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुकरमध्ये अगदी झटपट chicken biryani कशी बनवायची हे बघणार आहोत. तर ही chicken biryani बनवताना इथे आपल्याला कोणतंही असं वाटण वगैरे काहीच करायचं नाही, तरीसुद्धा ही बिर्याणी कुकरमध्ये एकदम झटपट टेस्टी मस्त अशी बनवून तयार होते. तर ती कशी बनवायची चला सुरुवात करूया. chicken biryani बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला आहे ना चिकन हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक चमचा घरगुती मसाला घातला आहे. तर इथे माझा हा मालवणी मसाला आहे. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक हात दोन चमचे आहे ना लिंबाचा रस घालायचा आहे, एक चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. तर इथे मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरला आहे. त्याचबरोबर चार पाच चमचे दही घालायचं आहे. तर इथे सर्व मसाले घातल्यानंतर आहे ना त्यामध्ये आता एक चमचाभर मीठ घालायचं आहे. तर आता मीठ घातल्यानंतर आहे ना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आता आपलं सर्व साहित्य घालून झाले. तर हे घातलेलं सर्व साहित्य आहे ना चिकनला आता व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. तर आता आहे ना हे चिकन आपल्याला अर्धा तास आहे ना बाजूला ठेवायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये आहे ना सर्व मसाले असे मस्त मुरतील आणि चिकनला टेस्टसुद्धा छान येईल. तर आपलं चिकन तिकडे मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत तांदूळ पाहूया. तर इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेत. तर या वाटीने मी इथे आहे ना दोन वाट्या तांदूळ घेतलेत. तर तांदूळ घेताना आहे ना असे जुनेच तांदूळ घ्यायचे, त्यामुळे आहे ना बिर्याणीसुद्धा मस्त अशी मोकळी होते, बिलकुल अशी चिकट वगैरे होत नाही. दोन वाट्या तांदूळ म्हणजेच इथे माझे हे अर्धा किलो तांदूळ आहेत. तर आता हे तांदूळ आहेत ना आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण बिर्याणी करताना आहे ना तांदूळ हे अर्धा तास तरी व्यवस्थित असे भिजवून घेतले पाहिजेत. तर इथे पहा मी तांदूळ आता मस्त स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि त्यामध्ये तांदूळ बुडून वरती पाणी राहील एवढं असं पाणीसुद्धा टाकून ठेवले. तर हे तांदूळसुद्धा आपण आता भिजण्यासाठी अर्धा तास साईडला ठेवू. तर आपल्याला इथे cooker biryani करायची आहे, त्यामुळे इथे मी आता एक कुकर आहे तो गॅसवरती तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये तीन चार पळी तेल टाकून घेतलं आहे. तर तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये टाकूयात दोन तीन लवंग, दोन तीन काळी मिरी, दोन दालचिनीचे तुकडे टाकलेत आणि दोन छोटे तमालपत्र टाकलेत, पाव चमचा जिरे घातलेत. आता हे सर्व खडे मसाले जे आपण घातलेत ना ते छान असा सुगंध येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. तर मसाले चांगले आपले गरम झालेत तर त्यामध्ये घालूयात आता कांदा. तर इथे मी दोन मोठे कांदे आहेत ना असे बारीक कापून घेतलेत. तर इथे आपल्याला ता कांद्याचा आहे ना तांबूस कलर येईपर्यंत चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर तीन चार मिनिट इथे कांदा मी तेलामध्ये मस्त असा शिजवून घेतला आहे. तर इथे पहा मस्त असा तांबूस कलर आला आहे कांद्याला. तर त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी मीडियम आकाराचे दोन टोमॅटो असे बारीक कापून घेतलेत, ते घातलेत.
आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तीन चार मिनटानंतर इथे पहा टोमॅटो मस्त असा मॅश झाला आहे, शिजला आहे म्हणजे मस्त असा. तर त्यामध्ये आहेत ना आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर एक चमचा मालवणी मसाला घातला आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मटण मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमच हळद आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला. तर हे सर्व मसाले ना आता व्यवस्थित परतून घ्यायचे. तर हे मसाले एक दोन मिनिट मी व्यवस्थित परतून घेतले. तर त्यामध्ये ना आता एक चमचा मीठ घातले. तर आता आहे ना आपल्याला बिर्याणीला किती मीठ पाहिजे त्यानुसारच इथे मीठ घालून घ्यायचं, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मीठ टाकलं होतं. तर इथे पण आता मीठ आहे ना व्यवस्थित असं बेताचंच घालायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना त्यामध्ये अर्धा वाटी आहे ना पाणी घातले मी. तर ही आपल्या कांदा टोमॅटो वगैरे जे आपण घातले ना आणि मसालेसुद्धा घातलेत ते व्यवस्थित शिजण्यासाठी आणि ते शिजले ना मग त्याची हलकीशी अशी ग्रेव्ही तयार होण्यासाठी ना त्यामध्ये अर् अर्धा वाटी मी पाणी घातले. तर असं पाणीच टाकून घ्यायचं, त्यामुळे आहे ना मस्त अशी बिर्याणीला आहे ना आपल्या ओलसरपणा येतो. तर पाणी घातल्यानंतर आहे ना हे सर्व आहे ना एक दोन मिनिट चांगलं असं शिजवून घेऊ. तर इथे पहा पाणी घातल्यामुळे आहे ना मस्त आपण काहीच वाटणसुद्धा केलं नाही तरीसुद्धा ग्रेव्ही टाईप वाटते की नाही, म्हणजे कांदा टोमॅटो आहे ना अजून छान शिजतो आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर इथे सर्व मसाल्यांना बघा तेलसुद्धा मस्त असं सुटले. तर असं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तर असं तेल सुटलं की नंतरच त्यामध्ये आहे ना चिकन घालायचं. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ना ते घालून घ्यायचं. तर चिकन टाकल्यानंतर आहे ना सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर एक दोन मिनिट आहे ना सर्व चिकन मी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आता आहे ना कुकरवरती झाकण ठेवायचं आणि हे चिकन आहे ना आपल्याला पाच मिनिट आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर इथे पहा तुम्ही मस्त असं तेल सुटले आणि चिकनमध्ये असं थोडंसं काही पाणी असतं ते सुटल्यामुळे ही ग्रेव्हीसुद्धा थोडीशी अशी ओलसर दिसते, म्हणजे चिकन वगैरे आहे ना थोडंसं असं ओलसर दिसायला लागले. तर परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून आहे ना परत सात आठ मिनिट किंवा दहा मिनिट तरी आहे ना हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. यामध्ये आपल्याला लगेच असे तांदूळ नाही टाकायचे, तां कारण तांदळांना ना शिजवायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, म्हणून आता फक्त चिकनच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी अजून अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी ना आता सर्व चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यावरती परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि आता आहे ना आठ नऊ मिनिट हे चिकन आहे ना स्लो गॅसवरती शिजवून घेऊ. तर आठ नऊ मिनिटानंतर इथे पहा मस्त अशी अजूनच ग्रेव्ही आपली दाटसर झाली आहे. आणि चिकन आपल्याला इथे काही पूर्ण शिजवायचं नाही, फक्त हलकंसं शिजवून घ्यायचं आहे, नंतर ते शिजणारच आहे, पण चिकनला थोडा शिजायला वेळ लागतो म्हणून आहे ना तांदूळ टाकायच्या अगोदर चिकन आपल्याला एवढं असं शिजवून घ्यायचं असतं.
तर इथे पहा मस्त अशी उकळीसुद्धा आली आहे आणि चिकनसुद्धा आपलं हलकंसं शिजलं आहे. तर यावेळेस आहे ना थोडंसं टेस्ट करून बघायचं की मीठ वगैरे काही कमी आहे का. तर इथे मला मीठ थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं मीठ आहे ना टाकून घेतलं आहे. आणि तिखट वगैरेसुद्धा तुम्हाला टाकायचं असेल ना तर टाकू शकता. आणि ग्रेव्हीसुद्धा पहा इथे मस्त अशी दाटसर झाली आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपण कोणतंही वाटण न करतासुद्धा किती भारी दिसतंय, मस्त वाटतंय की नाही. काही असंच काही आपण टोमॅटोची प्युरी वगैरे करून घातली आहे असं टेक्स्चर आले एकदम. आता आहे ना इतपतच फक्त आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला आहे ना आता त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. तर तांदूळसुद्धा आपण अर्धा तास चांगले भिजत ठेवले होते. तर टाकताना आहे ना तांदूळ असे व्यवस्थित आहे ना पसरून टाकायचे, एकाच जागेवर सगळे नाही टाकायचे. टाकल्यावरती ना असे हाताने सर्व बाजूंनी ना पांगवून घ्यायचे. तर इथे पहा व्हिडिओमध्ये मी दाखवते, पण हे सर्व करताना आहे ना गॅस एकदम असं स्लोच ठेवायचा आहे, बिलकुल गॅस वाढवायची काहीच गरज नाही आपल्याला. अशा पद्धतीने मी सर्व तांदूळ आहे ना पांगवून टाकलेत कुकरमध्ये. आणि टाकताना आहे ना बिलकुल असं तांदळामधलं पाणी वगैरे काही घ्यायचं नाही, बरोबर सगळं पाणी असं तांदळामधलं काढून टाकायचं आहे आणि फक्त तांदूळच टाकायचे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना काय करायचं, आपण तांदूळ मोजून घेतले होते ना ज्या वाटीने त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून टाकायचं आहे. तर इथे आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते, तर एका वाटीसाठी दीड वाटी पाणी असं टाकायचं आहे आपल्याला. तर इथे आपले दोन वाटी तांदूळ आहे, त्यामुळे आपल्याला इथे तीन वाटी पाणी टाकायचं आहे. तर आता आहे ना कुकरचं झाकण आहे ना बंद करायचं आहे आणि पाणी टाकल्यावर सुद्धा आपल्याला बिलकुल असं हलवायचं वगैरे काहीच नाही, फक्त पाणी टाकून लगेच कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आणि कुकरची शिट्टी ना काढून घ्यायची, कुकरची शिट्टी बिलकुल लावायची नाही. आणि एकदम स्लो गॅसवरती ना आता पंधरा मिनिट ही बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी कुकरची जी शिट्टी असते तिथून मस्त अशी वाफ चालली आहे आणि पंधरा मिनिट झाले तिथे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्या केल्यासुद्धा आपल्याला आहे ना कुकर लगेच खोलायचा नाही, पाच मिनिट तरी असाच कुकर ठेवायचा आहे आणि नंतर खोलायचा आहे. तर त्यामुळे काय होतं, बिर्याणीची वाफ आहे ना अशी बाहेर जात नाही, त्यामध्येच व्यवस्थित मुरते. तर पाच मिनिटानंतर इथे पहा मी कुकर खोलते आहे. आता पूर्ण शिट्टीमधून वाफ यायची बंद झाली आहे. तर वाव, काय छान बिर्याणी झाली आहे बघा. इथे तुम्ही कलर बघा आणि तांदळाचे प्रत्येक शीतसुद्धा बघा असं वेगवेगळं झाले, बिलकुल असा गिचका वगैरे झाला नाही किंवा पूर्ण अशी सुक्कीसुद्धा झाली नाही. तर इथे झटपट अशी आपली कुकर चिकन बिर्याणी तयार आहे, ती आता सर्व करूया. इथे पहा तुम्ही बिर्याणी काय भारी झाली आहे, एकदम आपण टोपामध्ये दम बिर्याणी करतो ना तशीच झाली आहे अगदी. काढतानाच तुमच्या लक्षात येत असेल किती भातसुद्धा असा सुटसुटीत झाला आहे आणि खूप अशी सुक्की सुक्कीसुद्धा झाली नाही, बिलकुल आपण वाटण वगैरे केलं नाही तरीसुद्धा मस्त अशी बिर्याणी तयार आहे.
आणि तुम्हाला मी चिकनसुद्धा कसं शिजलं आहे ते सुद्धा दाखवणार आहे मी नंतर. पहिले थोडीशी बिर्याणी काढून घेते. आणि ही बिर्याणी ना खरंच एवढी भारी होते ना, बाहेरसुद्धा तुम्हाला अशी बिर्याणी भेटणार नाही. घरीच आहे ना एकदम मस्त अशी झटपट ही बिर्याणी तयार होते. तर चवीलासुद्धा तेवढीच टेस्टी भन्नाट होते. तर इथे पहा काही बिर्याणी मी काढून घेतली आहे आणि चिकन पहा इथे एकदम सहज तुटते. म्हणजे चिकनसुद्धा आपलं खूप असं सॉफ्ट शिजलं आहे, बिलकुल असं कच्चं वगैरे राहत नाही, मस्त शिजतं. आणि इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच किती एकदम अशी झटपट तयार होते. मग काय करणार ना अशी बिर्याणी बिना झंझट, एकदम झटपट होणारी, त्याचबरोबर एकदम भन्नाट टेस्टीसुद्धा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.